मैत्रिणींनो, बघ, आपल्याकडे ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न मिळतात आहेत, सगळे कॉम्बो सेटसुद्धा मिळतात. तर तुम्हाला बऱ्याच जणींची इच्छा असते की ब्लाऊज शिवायचा आहे, पण त्यांची मापे लक्षात राहत नाही किंवा बरेच असे प्रॉब्लेम असतात किंवा त्यांच्याकडून ब्लाऊजमध्ये काहीतरी चुकत असतं. गळारुंदी किती हवी जेणेकरून आपलं ब्लाऊजचं शोल्डर उतरायला नको, सगळ्या प्रॉब्लेमवरती सॉल्युशन. ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न पाहिजे असेल त्यांना स्क्रीनवरती नंबर दिसेल, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे. तर मी तुम्हाला पेपर पॅटर्न दाखवते. तर 34 साईज आहे. हा वॉटरप्रूफ पेपर आहे. पेपर तुम्ही कितीही फाडायचं म्हटलं बघा तरी पण फाटणार नाही. किती कैचीने कट केला तर तो कट होईल, पण असं तुम्ही त्याला फाडायचा प्रयत्न केला तरी तो फाटणार नाही. त्याच्यावरती पाणीसुद्धा टिकणार नाही. हे बघा, मी हे पाणी टाकलेलं आहे आणि पाणीसुद्धा त्याच्यावरून बघा पूर्ण सरकून जातं, त्याच्यावरती पाणीसुद्धा टिकत नाही आणि पाण्यामुळे तो पेपर खराबसुद्धा होत नाही. बघू शकता तुम्ही कितीही त्याला काहीही करा. नंतर मी तुम्हाला पुसूनसुद्धा दाखवते. बघा, त्याला पेपरला काहीच झालेलं नाही. पेपरसुद्धा टिकाऊ आहे. त्यामध्ये लहान मुलं असतात, कदाचित आपलं लक्ष असलं नसलं, चुकून पाणी पडलं किंवा मुलांनी पाडलं तर ते खराब होणार नाही. बघा, हा फोर टक्स ब्लाऊजचा सेट आहे. म्हणजे बघा, ही शॉर्ट स्लीव, त्यासोबत एल्बो स्लीव्ज पण मिळणार आहे. हे एल्बो स्लीव्ज आहे. हा फोर टक्स ब्लाऊज आहे. एवढे पार्ट एका साईजमध्ये मिळणार आहे. हे फक्त एका साईजचे पेपर पॅटर्न आहे. असे तुम्हाला 28 ते 44 पर्यंत, 28 ते 48 पर्यंत असे आपल्याकडे पेपर पॅटर्नचा सेट आहे. पेपर टिकाऊ आहे. हे फोर टक्स ब्लाऊजचे आहे. त्यासोबत तुम्हाला हुकायपट्टी सुद्धा मिळते, म्हणजे तुम्हाला हुकायपट्टी सुद्धा काढायचं काम नाही. कटिंगसाठी बघा आपल्याला क्रॉस पट्टी लागतात, तर त्या क्रॉस पट्टी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. फक्त कपड्यावरती ठेवायची आणि आहे तशी कट करायची. बघा, हे नेकचे 4 पॅटर्न पण तुम्हाला मिळतात. पान गळा, मटका गळा, पंचकोनी गळा आणि बघा हा असा अर्ध राऊंडमध्ये जे काही कर्व शेप येतात त्यामध्ये गळे. हे एवढं एका साईजमध्ये मिळणार आहे आणि असं तुम्हाला पूर्ण सेट मिळेल. सर्व साईज मिळतील, कोणत्या पण साईज घ्या. ही एक साईज आहे 34ची, तर तुम्हाला 28, 32, 34, 36, 38, 40, 42, 44 असे ज्या काही आपल्या ब्लाऊजमध्ये साईज असतात त्या मिळतील. हा झाला फोर टक्सचा. असेच तुम्हाला कटोरी, boat neck, princess cut, four tucks, 3 piece princess cut, collar blouse सगळं मिळणार आहे. ते घ्यायचे असतील त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. आपल्याकडून पॅटर्न घेतलेले आहेत त्यांचे मी सगळे रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान छान रिव्ह्यूसुद्धा मिळतात रोजच्या रोज. तर पॅटर्न कसे वापरायचे त्याचा व्हिडिओसुद्धा मिळेल. कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही व्हिडिओ मिळतील. कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न घेतले तर कटोरी ब्लाऊजचा स्पेशल कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मिळणार आहे. प्रिन्सेस कटचा स्पेशल मिळणार आहे. A to Z point त्याच्यामध्ये क्लिअर असतात. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. Thank you.